आपण कुठल्या प्रभागमधून उमेदवारी अ, दाखल केलेली आहे आणि कुठल्या पक्षाकडनं?
मी चौदा नंबर चौदा अ मध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि शिं शिंदे गट प्लस काँग्रेस पक्ष महायुती म्हणून अर्ज दाखल केला आहे.
ओ, काय नाव आहे आपलं?
माझं नाव रमाकांत नथू ठाकूर.
भाऊ, आपण कुठल्या प्रभागामधून उमेदवारी करताय आणि कुठल्या पक्षाकडनं?
प्रभाग क्रमांक नऊमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला आहे शिवसेना शिंदे गट पक्षाकडे.
आपण ज्या- त्या प्रभागामधून उमेदवारी अ, करतायत, निवडून आल्यानंतर काय कुठल्या विकास कामांना म आपण महत्त्व देणार?
निवडून आल्यानंतर गट असो, काही नगरपालिकेचे कामं असो, साफसफाई असो, काँक्रीटीकरण असो, या सर्व कामाचे काम.
काय नाव आपलं?
विशाल कैलास पाटील, प्रभाग क्रमांक नऊ.
ओ. मॅडम, आज कुठल्या प्रभागामधून उमेदवारी अ- अर्ज दाखल केला आणि कुठल्या पक्षाकडनं?
प्रभाग क्रमांक नऊ मधून मी उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि शिवसेना या पक्षाकडून आहे.
काय आपलं नाव आहे? नाव काय आपलं?
शालिनी रूपचंद पाटील.
हां. अ, त्या प्रभागामधून जर आपल्याला उमेदवारी दिली आहे तर निवडून आल्यानंतर आपण कुठल्या याचा अ, कामांवर लक्ष केंद्रित करणार?
माजी आमदार लताताई सोनवणे आणि चंद्रकांत अण्णा सोनवणे यांच्याकडून मला ही उमेदवारी प्राप्त झालेली आहे आणि मी त्या प्रभागाची आणि पूर्ण चोपडा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे.
ओ.